तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीत स्टेशन परिसरात दोन दिवस पाणी पुरवठा राहणार बंद. दिनांक बारा व तेरा डिसेंबर रोजी पाणी पुरवठा बंद. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील स्टेशन विभागाला पाणी पुरवठा करणाऱ्या यशवंतनगर जलशुद्धीकरण केंद्रात देखभाल दुरुस्तीचे काम गुरुवार दिनांक बारा डिसेंबर व शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर रोजी करण्यात येणार आहे. त्यामुळे स्टेशन विभागातील यशवंतनगर, तपोधाम कॉलनी, चाकण रोडवरील जनरल हॉस्पिटल ते मधुबन साई सिटीपर्यंतचा परिसर या भागांमध्ये पाणीपुरवठा होणार नाही. तरी सर्व नागरिकांनी याची नोंद घ्यावी व पाणी जपून वापरावे असे आवाहन मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक व पाणीपुरवठा विभाग प्रमुख अभिजित शिंदे यांनी केले आहे. यशवंतनगर जलशुद्धीकरण केंद्रात जलवाहिन्यांमधून होणाऱ्या पाण्याच्या गळतीमुळे हजारो लिटर पाण्याचा अपव्यय होत आहे. तसेच पाणी रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये साचल्याने शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, दुचाकीस्वार व परिसरातील नागरिकांना प्रवास करताना होणारा मनस्ताप नगरपरिषद प्रशासनाच्या निदर्शनास आणून देत जागरूक नागरिकांनी पाठपुरावा केल्याने या जलशुद्धीकरण केंद्रात देखभाल दुरुस्तीच्या कामाचे नियोजन करण्यात आले आहे. त्यामुळे दिनांक बारा व तेरा डिसेंबर रोजी स्टेशन परिसरातील काही भागात पाणीपुरवठा बंद राहणार आहे. ही पाणी गळती बंद केल्यानंतर पाईप लावून गाड्या धुणारे नागरिक, पाण्याच्या टाक्या भरून वाहून देणाऱ्या वसाहती यांच्यावर कारवाईचा बडगा उचलत पाण्याचा होणारा अपव्यय व त्यामुळे पाणी साचून रस्त्यांची लवकर होणारी दुरावस्था रोखण्यासाठी नगरपरिषद प्रशासनाने उपाययोजना करावी अशी अपेक्षा जागरूक नागरिक करत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी M H Aawaz news subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.